मानकापूर व परिसरामध्ये चारचाकी गाड्यांची बनावट कागदपत्र तयार करून विक्री करणे किंवा घाणवत ठेवणे, लोकांना लुबाडणाऱ्या टोळ्या सक्रिय. महाराष्ट्रातील मिरज, सांगली तसेच इचलकरंजी परिसरातील काही टोळकी चारचाकी गाड्यांची बनावट कागदपत्रे तयार करून सदरच्या गाड्या घाणवत ठेवणे किंवा कमी दरामध्ये विकणे आणि तीच गाडी रात्री चोरून नेणे असे प्रकार घडले असून अशा प्रकारच्या गाड्या विकणाऱ्या टोळी सक्रिय आहेत. अशा गाड्यांचा व्यवहार करत असताना गाड्यांचा फोटो आणि किमती व्हॉट्सअपवर सोडून लोकांना भडकवण्याचे प्रकार जोरात चालू असून सदरची गाडी एखाद्याला आवडली तर त्या गावातील किंवा तेथील परिसरातील स्थानिक माणसाला हाताशी धरून व्यवहार केला जातो आणि तीच गाडी रात्री 12च्या पुढे येऊन गाडी चोरून नेली जाते, असे प्रकार घडले आहेत. सदर गाडीच्या किमती कमी करून देत आहेत, मात्र लोक सावध राहून काम करत नाहीत. अशा प्रकारे लोकांची फसवणूक चालू असून सदर गाड्यांची कागदपत्रे बनवलेली असतात. तसेच गाडीचा व्यवहार करत असताना कोणत्याही गाडीच्या दोन किल्ल्या असतात, त्यातील एक किल्ली गाडी घेणाऱ्या व्यक्तीला देतात आणि दुसरी किल्ली स्वतःकडे ठेवतात. त्याच गोष्टीचा फायदा घेऊन रात्री 12च्या पुढे येऊन व्यवहार झालेली सदरची गाडी चोरून घेऊन जातात. अलीकडेच असा प्रकार मानकापूरमध्ये घडला असून पोलिसांनी अशा प्रकाराकडे वेळीच लक्ष घालून लोकांची होणारी लुबाडणूक थांबवावी अशी चर्चा मानकापूर व परिसरामध्ये होत आहे. असे प्रकार घडल्यानंतर गाडी घेणारे लोक स्वतःच्या प्रतिष्ठेला धक्का लागू नये म्हणून पोलिसात तक्रार द्यायला सुद्धा धाडस करत नाहीत. Bureau report, Hirkani news, Maharashtra राज्य.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.